नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपासकांसाठी जीवन नियम, उपभाग एक, श्रीमंतांसाठी जीवन नियम. दारिद्र्यात धन्यता मानावी असा भगवंतांनी दारिद्र्याचा गौरव कधीही केला नाही. त्याप्रमाणेच दरिद्री माणसांनी आपल्या दारिद्र्यात समाधान मानावे, म्हणजे पुढे त्यांना सारी पृथ्वी लाभणार आहे असे कधी शिकविले नाही. या उलट संपत्ती ही स्वागतार्ह आहे असे ते म्हणतात. एका गोष्टीवर मात्र त्यांचा कटाक्ष होता आणि ती म्हणजे संपत्ती ही विनयशासित म्हणजे सन्मार्गाच्या नियमानुसारच अर्जित केलेली असली पाहिजे. एकदा अनाथपिंडिक भगवंताकडे आला आणि त्यांना अभिवादन करून सान्निध्य बसून म्हणाला, भगवान, गृहस्थाला स्वागतार्ह, सुखकर आणि पथ्यकर, परंतु त्याला दुष्प्राप्य अशा कोणत्या गोष्टी आहेत? भगवंतांनी उत्तर दिले, ह्या गोष्टींपैकी सन्मार्गाने धन संपादन करणे हे प्रथम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपले आप्तेष्ट सुद्धा सन्मार्गाने धन संपादन करीत आहेत याची काळजी घेणे. तिसरी गोष्ट म्हणजे दीर्घायू होणे. या जगातील स्वागतार्ह, सुखकर आणि पथ्यकर अशा या तीन प्राप्य कर करण्यास कठीण गोष्टी मिळविताना सद्गृहस्थाने चार अटी पाळल्या पाहिजेत. या चार अटी म्हणजे श्रद्धा, सदाचार, औदार्य आणि प्रज्ञा यांच्या सौभाग्याने संपन्न होणे. श्रद्धारूपी आणि सौभाग्याच्या धनाने संपन्न होण्यासाठी तथागत संबंधीचे यथार्थ असे ज्ञान झाले पाहिजे. ते असे की हे भगवान अर्हत आहेत, सम्यक संबुद्ध आहेत, विद्या व सदाचरण संपन्न आहेत, सुगत आहेत, विश्वाचे इहलोकाचे जाणकार आहेत, अतुलनीय आहेत. ते दुर्दमनीय म्हणजे मनुष्यांना वळण लावणारे सारथी व देव मनुष्याचे गुरु आहेत असे उमगले पाहिजे.
सदाचाराने अथवा शील सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे हिंसा, चोरी, व्यभिचार, असत्य भाषण आणि सुरापान यापासून परावृत्त होणे. औदार्यरूपी सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे गृहस्थाने आपले मन कंजूसपणापासून मुक्त करून औदार्याने आणि हस्त मुक्त हस्ताने दान करण्यात आनंद मानावयास हवे. हात सढळ ठेवावे आणि दुसऱ्यांना सहजपणे दान देता येईल अशी योग्यता त्यांच्या अंगी बाणविणे. स्वतः दानधर्म करणे आणि दुसऱ्यांना दान देण्यासाठी प्रेरित करणे. प्रज्ञारूपी सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे काय? ज्या गृहस्थाचे मन हावरेपणा, लोभ, द्वेष, आळस, तंद्री, दुर्लक्ष आणि धांदल यांनी ग्रस्त होते तो मनुष्य दुष्कृत्य करतो. जे कर्तव्य केले पाहिजे त्याचकडे दुर्लक्ष करतो आणि अशा रीतीने सुख व संपन्न यांना पारखा होतो. हावरेपणा, लोभ, द्वेष, आळस, तंद्री, दुर्लक्ष, धांदल आणि शंखेखोरपणा हे मनाचे कलंक आहेत. जो गृहस्थ ह्या मानसिक कलंकापासून मुक्त होतो त्याला थोर आणि भरपूर अशी प्रज्ञा लाभते. दोषरहित प्रज्ञेने त्याची दृष्टी स्वच्छ होते. तो पूर्ण ज्ञानी होतो. अशा रीतीने सन्मार्गाने, न्यायाने, थोर परिश्रमाने, मनगटाच्या जोरावर, निढळाच्या घामावर संपत्ती कमावणे ही धन्यता मानण्याजोगी गोष्ट आहे. अशा सद्गृहस्थ स्वतःला सुखी आनंदी करतो आणि सदैव सुख समाधान भोगतो. त्याप्रमाणेच आपले आईबाप, पत्नी, मुलेबाळे, सेवक, कामकरी, मित्र आणि स सहचारी यांना सुखी आणि आनंदी ठेवतो आणि त्यांना सदैव सुखात ठेवतो. उपभाग दोन. गृहस्थासाठी जीवन नियम. ह्या विषयावरील भगवान बुद्धांचे विचार शृगालाशी झालेल्या संभाषणात म्हणजे शृगालवाद सुत्तात अंतर्भूत झाल्याचे प्रसिद्ध आहे.
एकदा भगवान राजगृह येथील वेळुवनातील कलंदक निवासात विहार करीत होते. त्यासमयी एका गृहस्थाचा शृगाल नावाचा तरुण पुत्र प्रातःकाळी उठून राजगृहाच्या बाहेर गेला आणि ओल्या केसांनी आणि कपड्यांनी वर हात जोडून पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ऊर्ध्व आणि खालची अशा रीतीने आकाश आणि पृथ्वीच्या सर्व दिशांची पूजा करू लागला. त्या दिवशी सकाळी भगवंतांनी चीवर परिधान करून चीवर व भिक्षापात्र घेऊन राजगृहात भिक्षेसाठी प्रवेश केला. सहा दिशांची पूजा करणारा करणारा शृगाल त्यांच्या दृष्टीस पडला आणि त्यांनी विचारले, तू सर्व दिशांची पूजा का करीत आहेस? त्यावर शृगालाने उत्तर दिले, माझे वडील मृत्यूशय्येवर असताना मला म्हणाले, मुला, तू आकाश व पृथ्वीच्या सर्व दिशांची पूजा करीत जा. वडिलांच्या आज्ञेचा मान राखण्यासाठी भगवान मी अशा रीतीने पूजा करीत आहे. भगवंतांनी त्याला विचारले, परंतु व्यवहारी माणसांकरिता असा धर्म खरा कसा असणार? त्यावर शृगालाने विचारले, याशिवाय व्यवहारी माणसाचा कोणता धर्म असणार? आणि जर असेल तर तो भगवंतांनी कृपा करून मला सांगावा. तरुण गृहस्था, सावधतेने ऐक, मी तुला व्यवहारी माणसाचा धर्म सांगतो. तरुण शृगाल म्हणाला, ठीक आहे. मग भगवंत म्हणाले, माणसाच्या धर्माने माणसाला दुर्वर्तनापासून परावृत्त होण्यास शिकविले पाहिजे. जीव हत्या करणे, न दिलेले बलात्काराने घेणे, व्यभिचार करणे आणि असत्य बोलणे हे चार दुर्गुण त्याने टाळले पाहिजे. शृगाल, हे लक्षात ठेव की पापकर्मे ही पक्षपाती पक्षपातीपणा, शत्रुत्व, मूर्खपणा आणि भय यामुळे घडतात. यापैकी कोणताही हेतू त्याच्या कृत्याच्या मागे नसेल तर त्याच्या हातून पापकर्म पापकर्म घडणार नाही. माणसाच्या धर्माने त्याला आपल्या संपत्तीची उधळपट्टी करू नये असे शिकविले पाहिजे. मद्यपानाचे व्यसन, अवेळी रस्त्यावरून भटकत राहणे, जत्रातून परिभ्रमण करणे, जुगाराची सवय जडणे, कुमित्रांची संगत धरणे आणि आळशी सवयी अंगी लावून घेणे यामुळे संपत्तीची धूळधाण होते. शृगाल मद्यपानाच्या सवयीने सहा प्रकारची संकटे उद्भवतात. संपत्तीचा खराखुरा नाश, वाढती भांडणे, रोगाधीनता, शीलभ्रष्टता, अश्लील वर्तणूक आणि बुद्धिनाश ही ती सहा संकटे होत. अवेळी रात्री रस्त्यावर भटकण्याने माणूस सहा प्रकारच्या संकटात सापडतो. ती संकटे म्हणजे तो स्वतः अरक्षित राहतो, त्याची बाय बायका मुले अरक्षित राहतात आणि त्याची मालमत्ता ही सुद्धा अरक्षित राहते. त्याप्रमाणेच ज्या गुन्ह्यांचा तपास लागला नाही त्यासंबंधी त्याच्यावर संशय घेतला जातो. खोट्या अफवा त्या त्याला चिटकतात. त्याला इतरही पुष्कळच दुःखे सहन करावी लागतात. तमाशा, जत्रा यात भटकत राहिल्याने तो सहा प्रकारच्या संकटात सापडतो. ती संकटे म्हणजे तो सारखा विचार करीत राहतो की आज नाचणे कुठे आहे, गाणे कुठे आहे, व बजावणे कुठे आहे, काव्य गायन कुठे आहे, झांजा वाजवणे कुठे आहे, ढोलकी कुठे वाजत आहे का? जुगाराने मोहित होणाऱ्यावर सहा संकटे येतात. खेळात जिंकला तर त्याचे सहकारी त्याचा द्वेष करतात. हरला तर द्रव्यनाशाबद्दल तो स्वतः शोक करतो. त्याच्याजवळची नगदी संपत्ती व्यर्थ जाते, त्यामुळे तो संगोपन करू शकत नाही. न्यायालयासमोर त्याला त्याच्या शब्दाला किंमत उरत नाही. त्याचे मित्र आणि त्या सहकारी त्याचा तिरस्कार करतात. लग्नासाठी त्याला कोणीच मागणी घालीत नाही, कारण लोक म्हणतात की जुगाऱ्याला बायकोचे पालनपोषण कसे करता येणार. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.